रेल्वे स्थानकात महिला प्रवाशांचे दागिने चोरणाऱ्या सराईत चोरट्याला रेल्वे पोलिसांनी ठोकल्या बेड्या रेल्वे प्रवासात महिला रेल्वे प्रवाशांचे दागिने खेचून पळ काढणाऱ्या सराईत चोरट्याला रेल्वे गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्यात सैफ चौधरी असं या चोरट्याचं नाव असून त्याच्या विरोधात विविध रेल्वे स्थानकात गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली त्याच्याकडून आतापर्यंत साडेचार लाखांचे दागिने हस्तगत करण्यात आले कुर्ला रेल्वे पोलीस ठाण्यात एक वृद्ध महिलेची चेन चोरीला गेल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्याचा रेल्वे पोलिसांसह रेल्वे क्राईम ब्रांच देखील तपास करत होती सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे रेल्वे क्राईम ब्रांचने या आरोपीची ओळख पटवली व पनवेलजवळील रेल्वे ट्रॅकवर सापळा रचत चोरट्याला बेडे ठोकण्यात रेल्वे क्राईम ब्रांचला यश आलंय मागील काही दिवसांपासून मेल एक्सप्रेस मध्ये पनवेल कुर्ला या रेल्वे स्थानकादरम्यान मेल एक्सप्रेस मध्ये विशेष करून वृद्ध महिलांच्या गाड्यातील मंगळसूत्र व सोन्याचे माळ खेचून जबरीने चोरी करून पळून जाण्याचे असे प्रकार घडलेले होते त्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री डॉक्टर श्री रवींद्र शिस्वेकर सर, यांनी सर्वांना सूचना दिल्या होत्या की सदर गुन्ह्याचा तपास करून यातील आरोपी निष्पन्न करून सदरचे गुन्हे उघडकीस आणावे अशा प्रकारे पनवे रेल्वे पोलीस ठाणे येथे एकसष्ट अब्लिक चोवीस आणि बासष्ट स्टॉप्लिक चोवीस असे दोन गुन्हे घडले होते कुर्ला रेल्वे पोलीस ठाणे येथे दोनशे अडुसष्ट स्टॉप चोवीस आणि दोनशे एकाहत्तर ऑब्लिक चोवीस असे दोन गुन्हे घडलेले होते तर हे गुन्हे खूपच सेन्सिटिव्ह होते विशेष करून वृद्ध महिला आणि त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरी करून तो चाव धावत्या ट्रेनमधून उतरून जात जाताची त्याची मोडस होती अशा प्रकारे ठाणा गुन्हे शाखेच्या युनिटनी त्याचा तपास सुरू करून विविध ठिकाणी घाटकोपर विक्रोळी घाटकोपर रेल्वे स्टेशन कुर्ला रेल्वे स्टेशन पनवेल येथे आणि पुढे सी सी टी व्ही फुटेजमध्ये तपास पाहून तपास केला असता असे निष्पन्न झाले की यापूर्वीचा सराईत गुन्हेगार सैफ अजगर अली चौधरी याच्यासारखा मिताज होता किसम त्या सी सी टी व्हीमध्ये पुसटचा दिसून आला आणि आणखीन त्याचा सखोल तपास केला असता सैफ अजगर अली चौधरी याला गुन्हे शाखा था ठाणे यांनी पनवेल येथून दिनांक सात रोजी अटक केली त्यास विश्वासात घेऊन कार्यालयामध्ये आणून अधिक विचारपूर चौकशी केली असता त्यांनी सदरचे गुन्हे केल्याची कबुली दिली त्यास पोलीस ठाणे येथे आणून पोलीस कोठडी रिमांड दरम्यान सदर गुन्ह्याचा तपास केला असता सी आर नंबर दोनशे अडुसष्ट ऑब्लिक चोवीस कुर्ला रेल्वे पोलीस ठाणे याच्या या, या गुन्ह्यात त्यास अटक करून पुढील तपास केला त्यात त्यांनी सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान मान्य न्यायालयाने त्याला बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिली होती रिमांडच्या मुदतीदरम्यान त्यांनी सत्तावीस पुरावा कायदा कलम सत्तावीसप्रमाणे प्रमाणे मेमोरंडम पंचनाम्याद्वारे रिकवरी दिली आणि त्याने एकूण चार गुन्हे केल्याची कबुली देऊन सदरचा मुद्देमाल असे एकूण सहा दागिने सोन्याच्या माळा व मंगळसूत्र असे एकूण एकशे अडुसष्ट ग्राम वजनाचे सुमारे एकूण चार लाख एक्क्याण्णव हजार तीनशे बत्तीस रुपये किमतीचे दागिने त्याने काढून दिलेले